नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. होमगार्ड भरती अपडेटमध्ये आपण आज बघणार आहोत सर्व जिल्हा ग्राउंडच्या तारीख आलेल्या आहेत. कुठली अपडेट, कुठल्या जिल्ह्याचं काय चाललं आहे ते बघणार आहोत. एक निवड यादीसुद्धा नवीन जाहीर झालेली आहे आणि आजच्या सर्व जे काही नवीन अपडेट आलेले आहेत ते सर्व बघूया. चला एक एक करून बघूया. तर सर्वात अगोदर आपण जाऊ साईटवर. साईटवर गेल्यानंतर जर आपण जिल्ह्यावाईज बघितलं तर बघा, साताऱ्याची पूर्ण प्रक्रिया कंप्लीट झालेली आहे. नांदेडचं नोंदणी दिनांक सध्या काहीतरी सुरू आहे. रत्नागिरीसुद्धा तेच प्रॉब्लेम आहे. जळगाव जिल्ह्याचं मैदानी चाचणी सूचना आलेली आहे. चंद्रपूरची सुद्धा मैदानी चाचणी सूचना आलेली आहे. तर बघा मित्रांनो, जळगावची सुद्धा मैदानी चाचणी सूचना आहे. चंद्रपूरची सुद्धा तारीख आलेली आहे. यवतमाळची जर बघायला गेलो ती सुद्धा तारीख आलेली आहे. सिंधुदुर्गचे मित्रांनो सर्व प्राप्त केलेले गुण जे ते आलेले आहेत. निवड यादीसुद्धा आलेली आहे. धुळे जिल्ह्याची मित्रांनो नोंदणी दिनांकाबाबत सूचना आलेली आहे. हिंगोली जिल्हा मैदानी चाचणी झालेली आहे. त्याच्यानंतर अमरावतीचं जर बघायला गेलो तर गैरहजर उमेदवारांना महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर बीडची मैदानी चाचणी सूचना आहे. धाराशिवची सुद्धा मैदानी चाचणी सूचना, वाशिमची सुद्धा मैदानी चाचणी सूचना, भंडारी जिल्ह्याचं काय तर मैदानी चाचणी सूचना आलेली आहे. त्याच्यानंतर नंदुरबार जिल्ह्याचं जर बघायला गेलो तर महिला उमेदवार चाचणी दिनांकाबद्दल महत्त्वाची सूचना आलेली आहे. त्याच्यानंतर गडचिरोलीचं अजून काही प्रोसेस सुरू झाली नाही. त्याच्यानंतर रायगडची सुद्धा मैदानी चाचणी सूचना आलेली आहे. लातूरची सुद्धा. त्याच्यानंतर पुणेचं जर बघायला गेलो तर 23 तारखेला ज्यांनी मैदानी चाचणी दिली त्यांचे गुण प्राप्त झालेले आहेत. सांगली जिल्ह्याची मैदानी चाचणी सूचना आलेली आहे. नाशिकची सुद्धा मैदानी चाचणीची सूचना आहे. कोल्हापूर, वर्धा आणि छत्रपती संभाजीनगर सुद्धा तारखा आलेली आहे. नागपूर जिल्ह्याचं बाकी आहे. जालना जिल्ह्याची मैदानी चाचणी आलेली आहे. अकोला जिल्ह्याची सुद्धा मैदानी चाचणी, नगरची सुद्धा मैदानी चाचणी, बुलढाण्याची मैदानी चाचणी, मुंबईची सुद्धा मैदानी चाचणी. ठाणे व पालघर जिल्ह्याचे अजून अपडेट नाही आहे. तर अपडेट नसलेले जिल्हे फक्त ठाणे, पालघर, त्याच्यानंतर नागपूर 2, त्याच्यानंतर गडचिरोली 3. तर ह्या ठिकाणीच प्रक्रिया सुरू झाली नाही, बाकी सर्व प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर ते आपण बघणार आहोत मित्रांनो. आता मैदानी चाचणी जर बघायला गेलो तर एक दाखवतो तुम्हाला. बुलढाणा जिल्हा होमगार्ड सदस्य नोंदणी मैदानी चाचणी दिनांक 27 ऑगस्ट 2024 पासून सुरू होणार आहे. तर बघा, बुलढाणा जिल्ह्याची चाचणी ही 27 तारखेला सुरू होणार आहे. कुठे तर बघा, आवेदन क्रमांक 1 ते 2850 पहिल्या दिवशी, नंतर बघू शकता, नंतर तिसरा, चौथा, 5, 6 दिवस एकूण हा मैदानी चाचणी सुरू होणार आहे, चालणार आहे. आणि मित्रांनो ह्या ठिकाणी जर बघायला गेलो आपण तर भरपूर फॉर्म बुलढाणा जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. भरपूर फॉर्म आलेले आहेत. जवळपास 15,000 फॉर्म हे बुलढाण्यामध्ये पडले. जागा त्या मानाने खूप कमी आहेत, परंतु फॉर्म जास्त पडलेले आहेत. तर अशा प्रकारे प्रत्येक जिल्ह्याचे आपण ही बघू शकता किती बघा, याच्यामध्ये 248 जागा होत्या, त्यापैकी 12,767 पुरुषांनी फॉर्म भरला आहे आणि 1552 महिलांनी ऑनलाईन अर्ज केलेले आहेत. हे लक्षात घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सकाळी 6 वाजता मूळ आवेदनपत्र आणि कागदपत्रासह पोलीस मुख्यालय कवायत मैदान बुलढाणा येथे उपस्थित राहायचं आहे आणि त्या ठिकाणी त्याचं ग्राउंड होणार आहे. तर अशी मित्रांनो ही अपडेट होती. चला एक निवड यादी आलेली ती बघून घेऊया एकदा. तर बघा मित्रांनो, आपण बघतो आता सिंधुदुर्ग नगरीची त्या ठिकाणी जाहीर अधिसूचना आली आहे आणि अधिसूचनेनुसार असं सांगण्यात आलं आहे की 19/8 ते 22/8 रोजी मैदानी चाचणी ज्या उमेदवारांची झाली त्यांचे प्राप्त केलेले गुण सोबत जाहीर करण्यात येत आहे. तर सोबत गुण जाहीर करण्यात आलेले. त्याच्यामध्ये जर बघायला गेलो मित्रांनो आपण तर ते मुलंच बघा किती पुरुष पात्र किती ठरलेत, तर 194 पुरुष हे पात्र ठरलेत. किती? 194 मेरिट लिस्टप्रमाणे. तर हे 194 जणांचं आपण मित्रांनो या ठिकाणी बघू शकतो, 194 जण. त्याच्यानंतर महिला बघा, महिला किती पात्र ठरल्यात, तर फक्त 37 महिला त्या ठिकाणी पात्र ठरलेत आणि 194 पुरुष पात्र ठरलेत. जर एकूण बेरीज जर केली त्यांची तर 131 जण, सॉरी 231 जणच या ठिकाणी पात्र ठरलेत. आणि जागा तर मित्रांनो कसं केलं तरी 100 प्लस असणार आहे, म्हणून तो खूप कमी या ठिकाणी मेरिट जाणार आहे. तर खूप काही ठिकाणी खूप फॉर्म आलेत, काही ठिकाणी खूप कमी आले. तर ते सिंधुदुर्गमध्ये खूप कमी फॉर्म आलेत आणि त्या ठिकाणी त्यांचं एक गोल्डन चान्स महिलांसाठी आहे. माझ्यामध्ये तर 37पैकी 37 महिलासुद्धा त्या ठिकाणी होमगार्ड होणार आहे. अशा प्रकारे ही अपडेट होती मित्रांनो. प्रत्येक अपडेट आपण द्यायचा प्रयत्न करूयात. सर्वांनी आपापल्या जिल्ह्याच्या ग्राउंडच्या तारखा चेक करून घ्यायच्या आहे. धन्यवाद.